नमस्कार, मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच उदगाव. उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून आघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडा उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.